हाय बहीण भावांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे काय आहात सर्वजण? आम्ही पण मस्त आहे. आणि समीरला काल ताप आली होती, तर खूप जणांनी कमेंट केल्या काळजी घ्या वगैरे. तर आता त्याची ताप वगैरे नाही आहे, ताप गेलेली आहे त्याची, फक्त थोडीशी सर्दी आहे. आणि सर्दीचं कारण आहे ना, समीर काय करतो, सहा वाजता त्याला म्हणजे उठतो ना तर साडेसहा वाजता तो आंघोळ करतो रोज. बिगर आंघोळीचा तो शाळेत जातच नाही आणि सकाळून त्याची शाळा राहते ना, तर त्याच्यामुळं त्याला असं होतं सर्दी आणि ताप त्याला म्हणजे महिन्यातून दोन महिन्यातून असं होतच होतं. तर आजचा व्हिडिओ माझा खूप स्पेशल आहे, म्हणजे पूर्ण बघा. आज मी एक रेसिपी पण सांगणार आहे जी की आपल्याला आता उपवास चालू आहे तर उपवासात कामा येईल. तर आज मी बनवणार आहे याचं शेंगदाण्याचं झिरकं किंवा काय म्हणता तुम्ही, शेंगदाण्याची आमटी किंवा शेंगदाण्याचं कालवण किंवा शेंगदाण्याची भाजी. तर ती रेसिपी पण बनवणार आहे मी. आणि
तर तुम्ही ना माझ्या बडबडीकडं अजिबात लक्ष देऊ नका, कारण हा व्हिडिओ आहे दोन तीन वर्षा अगोदरचा. तर पहिले ना मला व्हिडिओ म्हणजे मी सुरुवात केली होती नेमकीच, आणि मला काय बोलायचं, कसा व्हिडिओ काढायचा काहीच समजत नव्हतं आणि अजून पण नाही समजत काहीच. पण तुम्हाला आहे ना व्हिडिओ आवडला तर बघा, नाहीतर तर नका बघू. आणि आवडला तर खरंच मनापासून बघत जा आणि मनापासून लाईक करत जा. तर आता आहे ना मी म्हणजे पहिले काम वगैरे करायची, आता काय माझं काम करण्याचा कशातच मूड नाही राहिला. सगळी अशी माझी आहे ना सगळी इच्छा मरून गेली.
तर आता मी घेणार आहे पीठ मळून आणि शेंगदाणे, त्याच्यानंतर उपवासाचं पीठ, त्याच्यानंतर गिलके. तर एवढे सारे आज मला पदार्थ बनवायचे आहे. आणि आता मी घेते थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून. गव्हाचं पीठ आहे बरं का हे, म्हणजे चपात्या बनवायच्या आहे मला याच्या.
तर अगोदर मी तुमच्याबरोबर चांगला अनुभव शेअर करते. तर चांगला अनुभव असा आहे की सोमवारी माझा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि माझा शॉर्ट व्हिडिओ झालेला होता व्हायरल, पण लाँग व्हिडिओ एक पण व्हायरल झालेला नव्हता. आणि सोमवारी मंगळवारी दोन दिवस बाराशेहून जास्त लोकांनी बघितला तो व्हिडिओ.
तर इथे बघा मी हिरवी मिरची घेतलेली आहे आपल्याला उपवासाची आमटी बनवण्यासाठी, आणि शेंगदाणे पण घेतलेले आणि इथे छान असा तावा तापलेला आहे. तर सर्वात अगोदर मी थोडेसे हलकेसे असे शेंगदाणे भाजून घेते.
बघा आपल्याला जेवढी बनवायची ना तेवढे थोडेसे असे शेंगदाणे टाकून घेते आणि हलकेसे भाजायचे, म्हणजे जास्त असे करपू द्यायचे नाही, नाही तर छान छान नाही लागत असे. तर इथे बघा मी श शेंगदाण्याचं कालवण किंवा काय म्हणतो आपण, काय तुम्ही जे म्हणसाल ते, पण मी याला सध्याचं तर शेंगदाण्याचं झिरकं किंवा शेंगदाण्याची आमटी असंच म्हणणार आहे. तर इथे बघा मी हिरवी मिरची घेतलेली आहे, नऊ मिरची घेतलेली, तुम्हाला जेवढी लागती तेवढी तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर इथे शेंगदाणे पण भाजण्यासाठी ठेवलेले आणि हलकेसे भाजायचे आपल्याला, जास्त म्हणजे असे करपवायचे नाही, छान नाही चव नाही येत त्याला चांगली अशी, असं परतवतच राहायचं. तर आता मी शेंगदाणे भाजून घेणार आहे आणि परफेक्ट अशी उपवासासाठी मी सांगणार आहे. तर नक्की पूर्ण रेसिपी माझी बघा आणि आवडल्यास लाईक करा. कालच्या व्हिडिओला तुम्ही लाईक नाही केले तर चला मग बघूया हे शेंगदाणे मी आता भाजून घेते आणि काय काय वापरायचं, उपवासाला काय काय लागतं काय काय नाही लागत असं सर्व मी सांगणार आहे. तर चला मग.
आणि दुसरा एक अनुभव आलेला आहे, तर तो अनुभव काय आहे तो पण मी नक्की सांगणार आहे, पण या व्हिडिओत सांगता येईल का नाही नाही माहिती, कारण खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे हा पहिलेच, कारण मी याच्यात स्वयंपाक पण बनवून घेतला आणि रेसिपी पण बनवलेली आहे उपवासाची, तर नक्की बघ बघ.
तर इथे बघा शेंगदाणे असे भाजलेली आहे मी, एकदम असे हलकेसे, जास्त करपवायचे नाही. तर आता गॅस केलेला आहे मी बंद. आता गॅस बंद केल्याच्या नंतर मी मिरच्या पण त्याच्यातच टाकून घेतलेल्या आहे. म्हणजे मिरच्या आपल्याला एकदम अशा हलक्याशा भाजायच्या आहे, जास्त नाही भाजायच्या. म्हणजे तावा गरम असतो ना त्याच्यावर जरी टाकून दिला ना तरी होऊन जातील. त्याची असं हिरवी मिरची जे असतं ना त्याची अशी जे करसडपणा असतो तो गेला तरी बस झालं. तर इथे बघा आता मी टाकून दिलेलं आहे आणि ते गार होईपर्यंत आता मी माझ्या स्वयंपाकाची तयारी करत आहे. तर इथे बघा, कारण मला कामाला पण जायचं आहे ना, दोन्ही पण पटपट करून घेते. तर इथे आता मी गिलके कापून घेते. तर चला मग थोड्या वेळाने भेटू. तर इथे बघा शेंगदाणे भाजलेले आहे असे छान. आता मी हे खाली उतरवते आणि गिलके पण माझे कट करून झालेले आहेत. तर आता मी देणार आहे गिलक्याला फोडणी. तर आता बघा कढई अशी छान तापलेली आहे. मी त्याच्यात तेल टाकलेलं आहे थोडंसं थोडंसं म्हणजे या उबळीने दीड उबळी तेल छान तापल्याच्या नंतर त्याच्यात टाकलेली आहे थोडीशी मोहरी, आणि मोहरी छान तडकल्याच्या नंतर तडकू द्यायची मोहरी छान, म्हणजे भाजीला पण चव येते छान. आणि आमचं पाणी गेलेलं आहे म्हणून चहाचे भांडे वगैरे पडलेले आहे, तर त्याच्याकडे काही एवढं लक्ष नका देऊ. तर इथे बघा मोहरी अशी छान तडकलेली आहे. त्याच्यानंतर मी टाकलेले जिरे, आणि जिरे मोहरी तडकल्याच्या नंतर त्याच्यात टाकणारे एक कांदा कट करून घेतलेला आहे मी, तो कांदा टाकणार आहे आणि परतवून घेणार आहे. थोडासा लालसर झाल्याच्या नंतर कांद्याला असं थोडासा लालसर कलर आल्याच्या नंतर मी टाकलेलं आहे त्याच्यात लाल मिरची पावडर. आणि लाल मिरची पावडर माझी घरची आहे, तुमची एकत्रीची असली तर थोडी जास्तीची टाका. त्याच्यानंतर मी टाकलेला आहे अर्धा चम्मच गरम मसाला, आणि गरम मसाला पण माझा घरचाच आहे. आणि हळद, हळद माझी एकत्रीची आहे. तर याला छान असं परतवून घ्यायचं बघा. आणि परतवून घेतल्याच्या नंतर त्याच्यात लगेच हे गिलके टाकून द्यायचे. त्याच्यानंतर त्याच्यात टाकायचे चवीनुसार मीठ. त्याच्यानंतर बघा मी असं परतवून घेतलं, सगळं एकजीव केलेलं आहे. आणि आता याला दोन मिनटं मी दोन मिनटं म्हणजे चांगलेच पाच एक मिनिट वाफेवर ठेवून देणार आहे. इथे बघा मी अशा हलक्याशा मिरच्या भाजून घेतलेल्या आहे. तर आता सर्वात अगोदर मी मिरच्या बारीक करून घेणार आहे. तर इथे बघा मी अशा मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहे, कारण थोड्या होत्या ना त्याच्यामुळं बारीक नाही होत, पण शेंगदाण्यात टाकल्या तर उलट त्या बारीक नसत्या झाल्या, म्हणून मग अगोदर फिरवून घेतलेलं. इथे बघा आता मी शेंगदाणे टाकून ते पण परतवून घेणार आहे, थोडंसं पाणी घालून. तर इथे बघा मी असं मस्त बारीक बनवून घेतलेलं आहे हे. तर आता बघा मी फोडणीसाठी काय काय वापरणार आहे, एकदम असं जे उपवासाला चालतं ते. तर आतापासून व्हिडिओ पूर्ण बघा, खूप माहितीपूर्वक आहे. तर इथे बघा आता मी टाकलेले आहे थोडंसं तूप, तूप टाकलेलं आहे. आणि आता हे छान गरम होऊ देते. तर छान असं गरम झालेलं आहे. आणि तुमच्याकडे जर तूप नसलं तर तेल वापरलं तरी काही हरकत नाही, तेल पण चालतं. तर इथे बघा तूप असं छान तापलेलं आहे. आता जे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं ते टाकून द्यायचं आहे. तर इथे बघा फोडणी दिलेली आहे आणि तुम्हाला जेवढं घट्ट बनवायचं तेवढं घट्ट बनवू शकता. इथं आता माझ्या मोबाईलची चार्जिंग संपलेली आहे. नेमका व्हिडिओ काढायचा असला की चार्जिंग संपती माझी. तर इथे बघा छान असं मी एवढं झिरकं बनवलेलं आहे. काय म्हणता तुम्ही ते आमटी, बार बार माझ्या ल-, याच्यात झिरकच येते. त्याच्यानंतर मी टाकलेलं आहे चवीनुसार मीठ आणि छान असं याला एक दोन उकळी आणून घ्यायची बघा. आणि कोणी कोणी जिरे वापरतं तर जिरे बिलकुल वापरायचे नाही आहे, जिरे पण उपवासाला नाही चालत. आणि त्याच्यानंतर काय वापरतात, चिंच काय म्हणतात, आमसूल का काय म्हणतात ते वापरतात, कढीपत्ता वापरतात, तर ते बिलकुल नाही वापरायचं. एकदम साधं सिंपल करायचं, फक्त शेंगदाणे, हिरवी मिरची आणि मीठ आणि पाणी, बस हे चारच वस्तू वापरायच्या आहे. तर चला मी आता याला उकळी आणून घेते एक दोन. तर इथे बघा मी त्या झिरक्याबरोबर खाण्यासाठी एक भाकरी पण बनवणार आहे. तर हे पीठ घेतलेलं आहे मी, आता हे परातीत ओतून घेते. काय जे होईल याची एक भाकर होती का दोन होती काय माहिती. आणि शेंगदाणे भाजून शेंगदाण्याचं कूट पण घेतलेलं आहे थोडंसं आणि थोडंसं मीठ घालून घेणार आहे याच्यात. मीठ तुम्हाला जर हे नसेल वापरायचं तर उपवासाचं पण मीठ भेटतं, पण असं काय नसतं मिठाचं एवढं, माझ्याकडे ते नव्हतं म्हणून मग मी हे वापरलं. फक्त जिरे वगैरे नाही चालत, हे मीठ चालतं. आता बघा हे सर्व मी मिक्स करून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून जे आपण मिक्सरचं कूट करून घेतलं होतं ना, मी तेच थोडंसं त्याच्यातच पाणी टाकून मिसळून घेतलं. आता मी थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घेणार आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्तीचं नाही टाकायचं, कारण हे जाड असतं ना पीठ पहिलेच. आणि गार पाणी आहे, हे काय गरम वगैरे नाही आहे. तर इथे बघा मी मळून घेतलेलं आहे आणि दोन भाकरी बनवणार आहे मी छोट्या छोट्या. तर इथे बघा मी ज्वारीच्या पिठासारखं असं मळून घेतलेलं आहे आणि असा गोलुंडा बनवून घेते. थोडंसं असं गोल करायचं, सेम आपल्या ज्वारीच्या भाकरीसारखंच असं करून घ्यायचं आहे. तर बघा कामाला पण जायचं आहे, मला उशीर होते. आणि मी एक अशी प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे, तुम्ही पिठावर पण थापू शकता, पण मला उशीर झालेला आहे. आणि त्या प्लास्टिकला मी थोडंसं असं पाणी लावून घेते, म्हणजे पटकन होऊन जाईल आपली अशी, जास्त वेळ नाही लागणार. आणि ही प्लास्टिकची पिशवी पण माझ्याकडे छोटीच आहे, थोडी मोठी असली तर आणखीन पातळ होऊन जाते भाकर, म्हणजे काय म्हणतात थालीपीठ का काय म्हणतात याला असं. तर ही बघा एक भाकर पण झालेली आहे माझी. थोडंसं म्हटलं ही एक आयडिया सांगा की प्लास्टिकची पिशवी घ्यायची अशी, आणि हे उपवासाचं पीठ आहे ना थोडं वेगळंच असतं, अशी भाकर पटकन हे नाही होत किंवा तुटती, त्याच्यामुळं थोडंसं असं प्लास्टिकच्या पिशवीवर आपल्याला एवढं जड नाही जात, पटकन होऊन जाते. तर इथे बघा माझी भाकर तयार झालेली आहे. बघा छान असा तवा तापलेला आहे आणि असं प्लास्टिक सगळं असं उचलायचंय आणि पटकन असं टाकून पटकन प्लास्टिक काढून घ्यायचं, म्हणजे ताव्याला चिक याची चिटकायची भीती नाही राहत. तर आता बघा छान अशी भाकर तयार झालेली आहे. इथे बघा मी हलक्या हाताने अशी पलटी मारलेली आहे, तुम्हाला दाखवायचं ध्यानच नाही, माझ्या लक्षातच नाही राहिलं. तर हलक्या हाताने अशी धरून आहे ना अशी अल्लाद पलटी मारायची. तर इथे बघा एक भाकर मस्त अशी तयार झालेली आहे. याच्या शेंगदाण्याचा कूट टाकेले ना त्याच्यामुळे तुम्हाला थोडीशी अशी करपेल वाटत असेल, पण ती करपेल नाहीये. आणि इथं आता लगेच मला चपात्या पण करायच्या आहे, कारण कामाला पण जायचंय, सहा वाजून गेलेले.
आणि इथं बघा माझ्या चपात्या पण झालेल्या आहे आणि गिलक्याची भाजी पण झालेली आहे. त्याच्यानंतर उपवासाचा पण स्वयंपाक झालेला आहे, म्हणजे जिरकं आणि उपवासाच्या दोन भाकरी पण केल्या होत्या मी. आणि बघा किती सारा असा आभाळ आलेलं होतं. आणि हे जे दुकानं दिसतात ना लाइटिंग वगैरे लावलेले, तर हे पूर्ण सोन्याचे दुकान आहे. तर खूप उशीर झाला होता मला, म्हणजे घरी साडेसहा वाजले होते. पण जाणं पण मला जरुरी होतं, कारण माझं जे काम आहे ना ते स्वयंपाकाचं काम आहे, त्याच्यामुळं सुट्टी पण नाही देऊ शकत. आणि व्हिडिओ पण खूप मोठा झाला, तर कारण त्याच्यातच स्वयंपाक बनवला मी. आणि उपवासाचं पण म्हणजे ते शेंगदाण्याची रेसिपी ते सांगितलं. तर कोण काय बोललं मला ना, म्हणजे कोणीतरी मला काहीतरी बोललेलं आहे, तर ते मी तुम्हाला नक्की उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार, कारण हाच व्हिडिओ आहे ना खूप मोठा झालेला आहे. तर म्हणजे देवाचा काहीच दोष नाही याच्यात, माणसाचा आपण खूप कपटी असतात काही काही माणसं. तर इथे बघा साडेसात वाजले होते, मला साडे सहा वाजता गेली होती तर साडेसात वाजले होते. आणि भुरभुरी पाऊस चालू झाला होता, तर एकदम पटपट मी, कारण छत्री पण नव्हती आणली, त्याच्यामुळं पटपट चालत होती आणि पाणी म्हणजे असं भुरभुर येत होती, जास्त नव्हता येत पाऊस. तर आलेली होती मी मग घरी. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.